शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक रोहिदास जनार्दन मोरे, माजी शहर प्रमुख नेरळ. प्रथमेश रोहिदास मोरे, सदस्य नेरळ ग्रामपंचायत तथा युवा सेना कर्जत तालुका अधिकारी. कर्जत मतदारसंघातून एक मोठी माहिती Maharashtra News 24च्या हाती लागली आहे. दरम्यान ही बातमी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात खळबळ माजवून देणारी आहे. राष्ट्रवादीचे नेते sudhakar ghare आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख nitin sawant यांनी एकमेकांची भेट घेतली आहे. दरम्यान या दोघांच्या भेटीत काय चर्चा झाली आणि ही भेट नक्की कशा संदर्भात घेण्यात आली हे समजू शकलं नसलं तरी ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर या दोघांची झालेली भेट राजकीयदृष्ट्या चर्चेचा विषय बनली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते sudhakar ghare हे महायुतीतून बाहेर पडणार असून ते लवकरच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असून तुतारी फुंकणार आहेत. दरम्यान sudhakar ghare हे कर्जत खालापूर या विधानसभा निवडणुकीचे उमेदवार असणार आहेत. मात्र घारे यांना कुठल्या पक्षाकडून उमेदवारी मिळणार हे अद्याप अस्पष्ट आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख nitin sawant यांचं देखील नाव सुरुवातीपासूनच चर्चेत होतं. मात्र sudhakar ghare हे आता महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत आणि त्यामुळेच sudhakar ghare यांना देखील महाविकास आघाडीकडून तिकीट मिळणार असल्याची चर्चा आहे. या दोघांपैकी एकाला तिकीट मिळेल असं निश्चित मानलं जात आहे. मात्र असं असताना 2 ऑक्टोबर रोजी sudhakar ghare आणि nitin sawant यांनी एकमेकांची भेट घेतली असल्याची माहिती Maharashtra News 24च्या हाती लागली आहे. ही भेट राजकीय दृष्टिकोनातून फार महत्त्वाची असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या भेटीचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही, परंतु महायुतीच्या उमेदवाराला पाडायचं झाल्यास या दोघांपैकी एकाला तिकिटापासून वंचित राहावं लागणार आहे. त्यामुळेच की काय गेले 2 ते 2.5 वर्ष विधानसभेसाठी मतदारसंघात झपाट्यानं काम करत असणारे नेते आता राजकीय डावपेचात अडकलेत. शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून या मतदारसंघाकडे पाहिलं जातं. मात्र राष्ट्रवादीकडून देखील या मतदारसंघात वर्चस्व प्रस्थापित राहिल्यानं या मतदारसंघावर दावा करताय. त्यामुळे राजकीय डावपेचात अडकलेले घारे आणि सावंत यांचे नेमके काय होणार असा प्रश्न आहे. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घारे आणि सावंत यांच्यामध्ये काही महत्त्वाच्या विषयावर चर्चा झाली का? या चर्चेमध्ये कोण उमेदवार असेल किंवा ज्याला महाविकास आघाडीकडून उमेदवारी दिली जाईल त्याचं काम दुसरा इच्छुक उमेदवार करेल का, असे वेगवेगळे प्रश्न या राजकीय गोटातून उपस्थित केले जात आहेत.
दरम्यान घारे हे शक्ती प्रदर्शन करत लवकरच मुंबई येथे हा पक्षप्रवेश करणार असल्याचं देखील बोललं जात आहे. याशिवाय घारे यांनी कार्यालयातील बॅनर देखील हटवले असल्याचं समजतं. एकूणच कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून घारे किंवा सावंत या दोघांपैकी कुणाला उमेदवारी मिळेल हे अद्याप अस्पष्ट असलं तरी महायुतीचे शिंदे गटाचे उमेदवार महेंद्र थोरवे यांना जर निवडणुकीत पराभूत करायचं असेल तर घारे आणि सावंत या दोघांपैकी एकाला माघार घ्यावी लागणार आहे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार याचे नेटानं काम करावं लागणार आहे आणि तरच या मतदारसंघात महायुतीचा उमेदवार महाविकास आघाडीकडून पराभूत होऊ शकतो. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.